नमस्कार मंडळी, पिळदार शरीर आणि दमदार अभिनय अशी ओळख असणारे एकमेव ज्येष्ठ अभिनेते म्हणजे अशोक समर्थ. अशोक समर्थ यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली आहे. बारामतीमध्ये जन्माला आलेले अशोक समर्थ यांचे बालपणापासूनच अभिनेता बनण्याचे स्वप्न होते. त्यांनी माझिया प्रियेला प्रीत कळेना या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर लक्ष या मालिकेतून त्यांनी दमदार भूमिका साकारत ते घराघरात जाऊन पोहोचले. तसेच हिंदी चित्रपट सिंघम, रावडी राठोड यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं. परंतु त्यांचा या क्षेत्रातील प्रवास फार खडतर होता. त्यांनी फुटपाथवर राहण्याची वेळ आली होती. याबाबत स्वतः त्यांनीच खुलासा केला आहे. ते म्हणाले की, माझ्या आतला जो हुंकार होता त्याचा आवाज ऐकल्यानंतर मी घर सोडलं. कोणालाही मी न सांगता घरातून पळून आलो. असं तीन वेळा झालं. दोन वेळा मला घरी नेण्यात आलं. शेवटी तिसऱ्यांदा मी ठरवलं, एक तर मी जगेन नाहीतर मरेल, पण घरी परतणार नाही. मी मोलमजुरी केली, नंतर वेटर म्हणून काम केलं. राहायला घर नव्हतं तर फुटपाथवर काही दिवस काढले. त्यानंतर मला माझा एक मित्र भेटला. त्याने मला एकांकिकेसाठी विचारलं आणि बारामतीलाच नेलं. तिथून पुढे माझा खरा प्रवास सुरू झाला आणि आजतागायत मी मागे वळून पाहिलं नाही. खलनायकी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवणारे अशोक समर्थ यांचा आहे असा प्रवास. तर मंडळी, तुम्हाला अशोक समर्थ यांचा कुठला चित्रपट सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.